सांगलीत वीज कर्मचाऱ्यांचे खाजगीकरणाविरोधात निदर्शने, विश्रामबाग कार्यालयासमोर शासन विरोधात घोषणाबाजी. 9 ऑक्टोबरपासून राज्यव्यापी संपाची घोषणा. महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंते आणि अधिकारी कृती समितीच्या नेतृत्वाखाली सांगलीत विश्रामबाग येथील महावितरण कार्यालयासमोर आज वीज कर्मचाऱ्यांनी शासनाच्या खाजगीकरणाच्या धोरणाविरोधात जोरदार निदर्शने केलेली आहेत. शासनाविरोधात घोषणाबाजी करत संतप्त कर्मचाऱ्यांनी 9 ऑक्टोबरपासून 72 तासांच्या राज्यव्यापी संपाची घोषणा केलेली आहे. महावितरण कंपनीतील पुनर्रचना, 329 उपकेंद्रे खाजगी ठेकेदारांना देणे, महानिर्मिती कंपनीच्या 4 जलविद्युत केंद्रांचे खाजगीकरण तसेच महापारेषण कंपनीचे प्रकल्प खाजगी कंपन्यांना हस्तांतरित करणे, शेअर मार्केटमध्ये लिस्टिंग करण्याच्या निर्णयाविरोधात संघटना आक्रमक झालेल्या आहेत. राज्यात 2021मध्ये 2 कोटी 89 लाख वीज ग्राहक होते, तर 2025मध्ये ही संख्या 3 कोटी 17 लाखांवर पोहोचली आहे. मात्र कर्मचाऱ्यांची संख्या न वाढवल्याने कामाचा ताण वाढलेला आहे. कंत्राटी पद्धतीने कामकाज सुरू असून 22,000 रिक्त पदे मागासवर्गीय आरक्षणासह भरावीत, कंत्राटी कामगारांना कायम करावे, पेन्शन योजना लागू करावी, 8 तासांचा कामाचा वेळ निश्चित करावा या मागण्यांकडे शासनाने दुर्लक्ष केल्याचा आरोप संघटनांनी केलेला आहे.
म्हणजे वीज क्षेत्रातील खास करून वितरण कंपनीमध्ये येऊ घातलेलं रिस्ट्रक्चरिंग, महाराष्ट्रामध्ये येऊ घातलेलं 200 कोटीच्या प्रोजेक्टमध्ये TBCBचं प्रोजेक्ट आणि जनरेशनमध्ये येऊ घातलेलं खाजगीकरण, त्याच पद्धतीनं त्या तिन्ही कंपन्यामध्ये मागासवर्गीय कर्मचाऱ्यांच्या अनुषंगानं प्रमोशनमध्ये जे काही प्रमोशन रखडलेले आहेत त्यामध्ये बदल करून त्या सगळ्यांना पूर्वीप्रमाणे न्याय देऊन त्याचे प्रमोशन चालू केले पाहिजेत, अशा माध्यमातून संपाची नोटीस दिली होती. परंतु या संपाच्या अनुषंगानं शासनानं आणि प्रशासनानं कुठल्या प्रकारचं सहकार्य या संघटना न केल्यामुळं किंबहुना हा संप लादण्याच्या दृष्टीनं तरी प्रयत्न केला असल्यामुळं महाराष्ट्रामध्ये नाईलाज असतो या प्रमुख 7 संघटनांना राज्यभर संप करायला आलेला आहे. काल रात्री 12 वाजल्यापासून म्हणजे आजच्या 00 आवर्सपासून हा संप 72 तासाचा संप आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपाला चांगला प्रतिसाद मिळतो आहे. जे कर्मचारी का संपामध्ये चुकून जो गेले नव्हते ते कर्मचारी याचं गांभीर्य लक्षात घेऊन आजपासून संपामध्ये आलेले आहेत. आमचा हेतू हाच आहे की जनतेकडे त्रास होऊ नये हा प्रयत्न आम्ही करतो आहोत, परंतु त्यासोबत आम्ही सुद्धा जनतेचे घटक आहोत, आम्ही सुद्धा या कंपनीचे कर्मचारी आहोत. आमच्या कुठला अन्याय शासनानं प्रचार करू नये ह्यासाठी संप आहे. वैयक्तिक कुठलीही आर्थिक मागणी घेऊन ह्या कर्मचारी संप पुकारलेला नाही, याच्यासाठी आम्हाला जनते सहकार्य करावं अशी विनंती करतो. थांबतो. धन्यवाद. आभारी. की महाराष्ट्रामध्ये पारेषणचे जे काही सबस्टेशन उभा केले जाणार आहेत हे सबस्टेशन खाजगीच्या माध्यमातून न उभा करता आपल्या कंपन्यांनी उभा करावेत.
जनरेशनचे जे काही कामकाज चालू आहे, हे जनरेशन कामकाजसुद्धा यामध्ये खाजगी भांडवलदारांना न घेता आपल्या कंपन्यांनी उभा करावं आणि वितरणमध्ये जे ग्राहक सेवा देणारे कर्मचारी आहेत या सर्व कर्मचाऱ्यांना रिस्ट्रिक्शनच्या माध्यमातून त्यांच्यावर जे अन्याय केला जाणार आहे, जी कर्मचारी संख्या कमी केली जाणार आहे, ही न करता वाढती ग्राहक संख्येच्या प्रमाणामध्ये कर्मचारी वाढवून ग्राहकांना योग्य व चांगली सेवा देता यावी यासाठी प्रयत्न केला पाहिजे, ही आमची मागणी आहे. ही मागणी पूर्ण होत नसल्यामुळं हा संप चालू झालेला आहे. काल रात्रीपासून 12 वाजता संप चालू झालेला आहे. आज संपूर्ण राज्यामध्ये तिन्ही कंपन्यांच्या कर्मचाऱ्यांनी द्वारसभा चांगले घेतलेले आहेत. संपाचं चांगलं मोबाईल झालेलं आहे आणि हा संप टप्प्याटप्प्याने वाढतो आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.